छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण भारतात दिनांक 19 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे रोहा शहरात देखील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी रोहा नगर परिषदेतर्फे ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रोहा नगर परिषदेने भव्य रथात छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा विराजमान केली होती. यावेळी मुलींनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजे यांचा पेहराव परिधान केला होता. या सोहळ्याच्या प्रसंगी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी नगरसेवक महेंद्र गुजर, समीर सकपाळ, महेश कोल्हटकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अमित उकडे, सुखद राणे, निलेश शिर्के आदींसह रोहेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी नगर परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम कवायती सादर केल्या आणि विद्यार्थ्यांना रोहा नगर परिषदेकडून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी रोहा नगर परिषदेसह सह्याद्री सामाजिक प्रतिष्ठान तर्फे दमखाडीसह जिजामाता चौक दमखाडी या ठिकाणी शिवगर्जना युवा प्रतिष्ठान तर्फे रोहा नगर परिषदेसमोर सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी पोलीस दलासह चोख बंदोबस्त तैनात केला होता. प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.